बनावट कागदपत्रांचा वापर करून अधिकाऱ्यांना अंधारात ठेवले. कोणाच्याही मान्यतेविना शासकीय निवासस्थानाचे वाटप केले. अधिकारी कर्मचाऱ्यांकडून घेतलेल्या अनामत व घरभाड्यापोटी 14,02,608 रुपयांचा अपहार केला. या प्रकरणी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक अजय सिद्धराम वाघमारे, राहणार सोलापूर, याच्या विरुद्ध सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदलाय. हा प्रकार 1 नोव्हेंबर 2021 ते 20 जानेवारी 2025 या कालावधीत घडला. याबाबत उपकार्यकारी अभियंता मयूर महेंद्र अरोडा, वय 29, राहणार तेलंगीपुरा, जिल्हा यवतमाळ, सध्या राहणार निर्मल रेसिडेन्सी, MIDC, Solapur यांनी फिर्याद दिली आहे. पोलीस सूत्रानुसार गुन्हा दाखल झालेला अजय वाघमारे सार्वत्रिक बांधकाम विभागात स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक म्हणून कार्यरत आहेत, तर मयूर अरोडा हे उपकार्यकारी अभियंता आहेत. 1 नोव्हेंबर 2021 ते 20 जानेवारी 2025 या कालावधीत अजय याने पदाचा दुरुपयोग करून शासनाची दिशाभूल केली. कार्यकारी अभियंता मनोज ठाकरे, उपविभागीय अभियंता श्रीकांत गायकवाड, सहाय्यक संशोधन.